नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. अयोध्येतील श्रीराम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. या ऐतिहासिक सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीरामाच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त देशात सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. गावोगावी दिवाळी साजरी करण्यात आली होती. त्यात मुक्काम उसर्ली गाव हे मागे नव्हते. या उसर्ली गावात श्रीरामाची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
नमस्कार, जय श्रीराम. आज उसर्ली बुद्रुक येथे बऱ्याच वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे हे म्हणजे 500 वर्षाच्या नंतर हा आपल्याला योग आला आहे, म्हणजे दिवाळी साजरी झाली असं समजा. यासाठी तुम्ही महिलांचा जास्त प्रतिसाद याचा दिसून येत आहे, म्हणजे तुम्ही काय सांगू शकता?
सर्वप्रथम उसर्ली गावातच नाही तर अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राचा धन्यवाद. आणि उसर्ली गावामध्ये चांगला सर्वांनी सहकार्य केला, महिलांनी, लहान सगळे म्हणजे मुलांनी, मोठ्या माणसांनी, सगळ्यांनी चांगला सहकार्य केला आणि उत्तम प्रकारचा कार्यक्रम पार पडला. आणि आता कार्यक्रम आरती झाली, आता सर्वांनी गावाचं भोजन आहे, सगळ्यांनी भोजन केले, तो चांगलं झालंय, म्हणजे म्हणजे चांगलं वाटलं आम्हाला, आनंद झालाय.
बरेच दिवस तुम्ही काय साफसफाई गावातून जास्त केला, काही महिलांचा जास्त याच्यात सिंहाचा वाटा असा बोलण्यात येते, काय सांगा?
सर्व महिला ग्राम संघ आमच्या गावातून सर्व महिलांनी एकत्र येऊन संपूर्ण गावाची स्वच्छता केली, रांगोळ्या काढल्या आणि विविध आपल्या गावातले सभासदांच्या सहकार्याने पूर्ण गावाने प्रतिसाद केला आणि सुंदर असा प्रोग्राम पार पाडून श्रीरामाचा मोठा जल्लोष उत्सव उसर्ली बुद्रुक येथे साजरा करण्यात आला.
याच्या पुढे सुद्धा असं
हो, असाच एकत्र येऊन पूर्ण महिला सर्वांनी एकत्र येऊन असंच गावाला प्रतिसाद करून.
महिलांनी 4 दिवस अगोदरच गावातील साफसफाई करून रांगोळ्या काढून गाव स्वच्छ केला. यात महिलांसहित तरुण वर्गसुद्धा मागे नव्हता. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मिरवणुकीचे नियोजन केले होते. मिरवणुकीत भजन, श्रीरामाच्या गाण्यावर महिला तरुण वर्गाने ठेका धरून नाच केला. तसेच सर्व ग्रामस्थांनी या भव्य मिरवणुकीत भाग घेऊन अगदी दिवाळी साजरी केली. लहान मुलांनी श्रीराम व सीतामाईचा वेश परिधान केला होता. तसेच महिलांनी गाण्याच्या ठेक्यावर ताल धरून फुगडी खेळून आनंदोत्सव साजरा केला. पाहूया एक झलक.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. धन्य है वानर सेना जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया. लिख कर राम नाम पत्थर पर पानी में तैरा दिया, पानी में तैरा दिया, पानी में तैरा दिया. जागो हिंदू अब तो जागो.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या ताज्या बातम्या मिळवण्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.